सांगली महापालिकेच्या भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ही पहिलीच सभा सांगलीत होत असून सांगलीतूनच महापालिका निवडणुकांचा श्री गणेशा मुख्यमंत्री करणार आहेत. सांगलीतील स्टेशन चौकात दुपारी 2 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होईल आणि त्याच ठिकाणी उपस्थित जनसमुदायाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संबोधित करणार आहेत. बरोबर 2 वाजता त्यांचं सांगलीमध्ये आगमन होणार आहे. तत्पूर्वी सकाळी 11 वाजता सांगलीतील गणपती मंदिर येथून सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे स्थानिक नेते यांच्या उपस्थितीत एक पदयात्रा निघणार आहे. या पदयात्रेचा समारोप स्टेशन चौकात जाहीर सभेच्या ठिकाणी होणार आहे. या तयारीचा आढावा आज आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी स्टेशन चौकात भव्य असा व्यासपीठ उभारण्यात येत असून या ठिकाणी 2 व्यासपीठ असणार आहेत. एका व्यासपीठावर सर्व महनीय व्यक्ती तर एका व्यासपीठावर सर्व उमेदवार असणार आहेत. त्यामुळे उद्याची सभा सांगलीच्या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या उमेदवारांना पोषक ठरणार आहे. उद्याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळही फोडला जाणार असून प्रचाराचा अधिकृत शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सांगलीमध्ये होत असल्याची माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि नेते शेखर इनामदार यांनी दिली आहे.
आदरणीय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसनी उद्या आम्हाला सभा दिली आहे. महाराष्ट्रातली पहिली सभा सांगलीत होती, तो आम्हाला मान त्यांनी दिलेला आहे आणि या सभेनिमित्त त्यांचं सांगली नगरी स्वागत आहे.
कसं कसं नियोजन, किती वाजता आहे, काय?
साधारण 1:30च्या सुमाराला ते येतील आणि त्याने आपल्याला स्टेजवर 45 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. येण्या जाण्याचा वेळ मग तसं म्हणलं एक तास त्यांनी दिलेला आहे, म्हणजे हेलिपॅडला येण्यापासून हेलिपॅडला जाण्यापर्यंत आणि 45 मिनिटाचा आपल्याला वेळ दिलेला आहे आणि ही सभा खूप उत्तम तऱ्हेने आम्ही पार पाडू यामुळे खात्री आहे.
कसं नियोजन इथं केलेलं आहे, किती लोक आपली बसणार आहेत?
इथं सर आम्ही आता 3000 लोकांची खुर्च्या बसायची व्यवस्था करतोय आणि स्टेजवर एक एक स्टेज आम्ही घातले ते सगळ्या उमेदवारांना घातले आणि एक स्टेज घातले ते सगळ्या मान्यवरांना घातले.
आणखीन कोण असणार आहे सीएम साहेबांसोबत? आणखी कोण, दादा वगैरे?
पालकमंत्री आहेत, चारही आमदार आहेत जिल्ह्यातले, तर जिल्हाध्यक्ष आहेत आणि इतर प्रमुख नेते आहेत.
हां, उद्या सकाळी साधारण 11 वाजता गणरायाचं दर्शन घेऊन आम्ही सभेच्या ठिकाणी येणार आहोत आणि त्या सभेपासूनच आम्ही प्रचाराला शुभारंभ करतो.